तर मित्रांनो नमस्कार, जयराम स्वामी वडगाव या गावात आलोय मित्रांनो. मैदान आजच आहे आणि सदोतीस मध्ये खूप छान गाडी पाहिली. दोघं भावभाव, मी असंच म्हटलं की बाबा ही दोघं भावभाव असतील आणि खरोखरच दोघं भावभाव आहेत बघा. आणि कसं होतं, त्यांनी सेमीला मला वाटते गाडीनं मार खाल्ला, परंतु गट भारी काढला. आणि कसं होतं, दोन्ही पण एका वाहनाची म्हणजे आक म्हणजे दिसायला पण भावभाव दिसतात आणि ती खरोखर भावभाव आहेत. तर कुठलं गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव वांजोळी.
वांजोळी. कुठली वांजोळी?
हम्म. इथली वांजोळी शेजारचे.
वडगाव शेजारची.
हा.
बरं, आज म्हणजे घरची गाडी पहिल्यापासून ताणताय का आजच आणली?
नाही, पहिल्यापासून आणतो.
का बरं?
कारण पायऱ्या आहेत म्हणा, पायरच होत नाहीत.
म्हणजे पहिरच होत नाही तुम्ही? मग घरच्या गाडीने कुठं कुठं गट काढलं काय सेमी?
पेडगावला काढला, इथं चोरडाला काढला, अजून अजून निमसोडच्या मैदानात काढला, पहिल्याच मैदान.
हा हा बर, म्हणजे कुमट आतापर्यंत किती माहिती झाली?
आता
तर मित्रांनो घरचीच गाडी पाहिली आणि इकडं हे येतं मित्रांनो, ड्रायव्हर क्षेत्रात नाव कमवलं बरंच. काय सांगचाल, ही घरचीच गाडी हानती पण कशी पडली गाडी आजची?
गाडी चांगलीच पळते, गटशी गटशी मी गाडी पळते, पण काही नशिबात साथ देत नाही, त्यामुळे गाडी घाटाला मधनं पळते आणि शिमीला नऊ नंबर तास नाही तर एक नंबर तास.
आतापर्यंत पाच मैदानात पळवली.
मधनं घाटाला गट मधनं शी
बर, सेमीला जर मधून आलं तर काय सांगचाल?
राहणार शंभर टक्के राहणार.
शंभर टक्के. बरं, आता ह्यांना काय अडचण, म्हणजे घरची गाडी जुगून पळते का? म्हणजे अजून ह्याच्या बैल म्हणजे कसं होतं, ह्याच्या पुढचं जरी बैल भेटला चांगला तर
राहणार की मग मैदान वासरू म्हणजे सोडणारच नाही.
म्हणजे वासरू बैलापेक्षा वासरू चांगला आहे.
हो, कधी पण. आता त्याचं वय कसं आहे, त्याचं वय झालंय, पण त्याला त्याच्यावर आम्ही काय ट्रेनिंग देतो त्याला की ह्याला बी त्याच्याकडे सवय लागावं,
हम्म हम्म
का तर त्यानं अजून असा तास शिवलेला नाही, त्याच्या आत्ता एवढ्या कारकिर्दीत तास शिवलेला नाही.
हम्म तिकडे फिरा. म्हणजे आपलं कसं बैल हाय घरचा, म्हणजे काय दुसऱ्या बरोबर दुसऱ्याला वायदी भीती देण्या देण्यापेक्षा आपलं घरचीच.
घरचा देण्यापर्यंत आपल्या वर्ष आम्ही
म्हणजे फेऱ्याचा बैल फेरा काढता फेरा काढतात तिथं इथं थोडक्यात आड्यात येऊन आड्यात येऊन फेरा काढायचा.
हो आड्यात आड्यात हा हो आड्यात येऊन फेरा काढायचा.
बरं, काय वाटतंय तुम्हाला आतापर्यंत मागणी बिगणी झाली?
हो झाली मागणी झाली.
पण पायऱ्याला पायऱ्याला आतापर्यंत तुम्हीच करत असाल पायऱ्या बिर, काय म्हणतात लोक?
वायदी चांगला बैल मागाय गेले की वायदी द्या,
म्हणजे वायदीमुळे फक्त वासरू अंधारात आहे.
वायदीमुळे अंधार.
बघा मित्रांनो, वासरू चांगला आहे बाबा, त्यांनी वायदी द्यायला पैसे नाहीत म्हणून घरची गाडी हाणते ती.
आता नऊ नऊ मैदान केले ते वासराच, नऊ मैदान, नऊ मैदानात वासराने एकही मैदानात गटाला मार खाल्ला नाही.
हा, नऊ महिना नऊशे नऊ महिना.
हा, नऊच्या नऊ मैदानात एकही बैल गटाला मार खाल्ला नाही वासरा.
तुमचा नंबर सांगा जरा
नव्वद अकरा अठ्ठेचाळीस पंधरा एकोणसाठ.
तुमचा.
शहात्तर वीस ब्याण्णव त्रेचाळीस बेचाळीस.
मित्रांनो मुलाखत एवढ्यासाठी घेतली आपण की घरची गाडी हाणून पण आणि वासरू प्रत्येक मैदानात गटपास आहे. बघा मित्रांनो, गटपास पण सेमीला आपण तसा बैल त्या जोगा पाळणारा पाहिजे. शेवटी घरचा जी घरचा बैल ही फेरा गाड का आपलं फेरा टाकायसाठी बैल आपला घरचा आणते ती. आणि बैल पण चांगला आहे, पण बैलाला पण तुम्ही असा जिजवलाय वाय म्हणजे एक प्रकारे पैर.
वायदी वायदीमुळे.
पैर भेटत नाही तर म्हणून बैल पण नाही इथला.
हा, पैर पैरा अब्यावच बैल बैल इजलाय.
तुमचं म्हणणं आहे की बैलाच झालं ती वासराच होणी.
होनी होनी का तर त्याच्या पायात लक्ष्मी आहे. ते वासरू पळतंय का तर पळतंय. आजपर्यंत आगात ही म्हणत होते मला हिथं ही ह्या मा- ह्याच अड्ड्यात फेरं काढायचं, म्हणजे सुरुवातीला हिथंच फेरं काढूया. तर मी म्हणलं फेरं काढायला नको. तुषार अं, मानेन तुषार द- मानेनं मैदान घेतलं होतं मासोनेला एकोणतीस द- सप्टेंबरला निमसोड फाटीव त्याचं मैदान झालं.
हम्म.
सदुसष्ट गटामध्ये सदुसष्ट गटामध्ये सात नंबर तासानं गाडी पळवली, गाडी प्रत्येक ड्रायव्हरनं हाणली.
एक, तरी गट काढला.
हा, पेडगावला सकट तीच परत तिथं गट काढला, पेडगावला नेली हाय हीच गाडी, पेडगावला बी गट का गाडीनं काढला कडनं.
बर,
आणि सीमेला अं, मधनं आली गाडी, म्हणजे नऊ नंबर तासाला निंबाळकर सर्जा ह्या तासाला होता आणि शंभू कळंबीचा इकडे होता, गाडी मध्ये होती. पण बैल आमचाच बैल, आपला बैल आहे ना, त्याला काही हे नाही. आपला बैल दोन उड्यानं कमी पडायला म्हणून गाडीनं मार खाल्ला.
टाका टाकी झाली.
टाकाटाकीत गाडीनं मार खाल्ला, शंभू निकाल घेतला.
वासराला मागणी किती आली हो? खरं सांगायचं कितीला कितीला मागितलं मागणी? कसं होतं तुम्हाला सांगतो मित्रांनो, काय होतं जर पैर ह्यांचं पैर होत नाही तर ना माणसं हिरती ती आणि मागणी करते ती आपल्या थोड्या पैशात आपलं झालं तर आपण मोठ्या परत
नाही, मागणी सहा सात एक लाखापर्यंत मागणी आलेली आहे वासराला.
सात
हा, आता बी माझ्या मागं माणसं आहे ती.
सात लाखाचं म्हणजे ही जर चांगल्या बै- बैलावर पाहायला आणि जाती गुतीचं वासरू आहे, अं, म्हणजे असं म- मैसुरी नाही किंवा हे नाही
हा, सात लाख. नाही नाही, म्हैसूर नाही, धनगर खिलार, प्युअर धनगर खिलार मधलं वासरू.
आणि वळूच्या पुढचं आहे, पहिले वळूच्या पुढचं असले दिसत.
वळ वळूच्या पोटचा, वळूच्याच पोटचा.
तर मित्रांनो बघा, संपर्क करा, ज्याचा बैल चांगला बोलतोय त्याने संपर्क करा. धन्यवाद.